नमस्कार शेतकरी बंधूंनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. शेतकरी बंधूंनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 1 जानेवारी 2024. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे उडीद, जात आहे काळा, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 7,000 रुपये, किमान दर आलेत 7,000 रुपये आणि सरासरी दर आलेत 7,000 रुपये. तर पुढील पीक आहे करडई, जात आहे सफेद, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 4,351 रुपये, किमान दर आलेत 3,890 रुपये आणि सरासरी दर आलेत 4,120 रुपये. तर पुढील पीक आहे गहू, जात आहे 2189, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 3,211 रुपये, किमान दर आलेत 3,150 रुपये आणि सरासरी दर आले 3,180 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 3,252 रुपये, किमान दर आलेत 2,000 रुपये आणि सरासरी दर आलेत 3,010 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 8,052 रुपये, किमान दर आलेत 6,000 रुपये आणि सरासरी दर आलेत 7,600 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 8,391 रुपये, किमान दर आलेत 7,101 रुपया आणि सरासरी दर आलेत 8,069 रुपये. तर पुढील पीक आहे धने, जात आहे लोकल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 6,200 रुपये, किमान दर आलेत 4,800 रुपये आणि सरासरी दर आलेत 5,500 रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 6,511 रुपये, किमान दर आलेत 6,511 रुपये आणि सरासरी दर आलेत 6,511 रुपये. तर पुढील पीक आहे मूग, जात आहे हिरवा, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 7,200 रुपये, किमान दर आलेत 7,200 रुपये आणि सरासरी दर आलेत 7,200 रुपये. तर पुढील पीक आहे सूर्यफूल, जात आहे लोकल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 4,001 रुपया, किमान दर राहिले 4001 रुपया आणि सरासरी दर राहिले 4001 रुपया. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे डागी. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर राहिले 4200 रुपये, किमान दर राहिले 4200 रुपये आणि सरासरी दर राहिले 4200 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर राहिले 4811 रुपये, किमान दर राहिले 4451 रुपये आणि सरासरी दर राहिले 4779 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.